घर जोडण्यापेक्षा तोडण्यात आनंद मानणारी माणसं कशी शोधायची? घर हे केवळ भिंतींनी बांधलेले नसते, तर ते माणसाच्या कष्टाने आणि प्रेमाने, नात्याच्या वीणेतून आणि सामंजस्याच्या धाग्यांनी बांधले जाते. मात्र काही वेळा आपल्याला अशा लोकांचा सामना करावा लागतो ज्यांना नाती तोडण्यात अधिक आनंद मिळतो. अशा लोकांची ओळख पटवणे कठीण असते, कारण त्यांचा मुखवटा फार गोंडस आणि निष्पाप असतो. पण त्यांच्या वागण्यातून, शब्दातून आणि कृतीतून काही लक्षणे स्पष्ट होतात, जी आपण ओळखू शकलो तर अशा लोकांपासून सावधान राहता येते. नंबर एक, तक्रारींचा भडीमार करणे. घरातील किंवा कार्यालयातील प्रत्येक गोष्टीत उणिवा शोधणे हा अशा लोकांचा आवडता छंद असतो. त्यांना प्रत्येक निर्णय, कृती किंवा बोलण्यात दोष दिसतो. सततच्या या नकारात्मक दृष्टिकोनामुळे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. नंबर दोन, निंदा आणि चहाटाळपणा. नातेसंबंधांमध्ये विश्वास आणि आदर हा गाभा असतो. मात्र जेव्हा कोणी निंदा करत असते तेव्हा त्या व्यक्तीच्या हेतूवर संशय येतो. निंदा करणारे लोक अनेकदा नाती तोडण्यासाठी परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करतात. नंबर तीन, ईर्ष्या आणि असूया. नात्यांमध्ये आनंद वाटून घेण्याऐवजी काही लोक दुसऱ्यांच्या यशाने चिडतात. त्यांच्या वागणुकीतून असूया दिसते, जी हळूहळू नात्यांना तडा देण्याचे कारण बनते. नंबर चार, सत्ताकांक्षा. मीच बरोबर आहे आणि मला सर्वांच्या वर राहायचे आहे, अशी वृत्ती असलेल्या व्यक्ती सत्ताकांक्षेने ग्रस्त असतात. अशा लोकांना आपल्या वर्चस्वासाठी घरातील शांतता बिघडवण्यात काहीही गैर वाटत नाही. नंबर पाच, भावनिक खेळ करणारे. काही लोक भावनांचा खेळ करतात. त्यांच्या बोलण्यातून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न असतो, परंतु प्रत्यक्षात ते इतरांमध्ये फूट पाडण्याचे काम करतात. नंबर सहा, आपली चूक मान्य न करणे. नात्यांमध्ये चुकांना दुरुस्त करणे गरजेचे असते, परंतु जेव्हा कोणी आपली चूक मान्य करत नाही आणि इतरांवर दोष टाकतो तेव्हा अशा लोकांमुळे नात्यांमध्ये वितुष्ट येते. अशा लोकांशी कसे वागावे? त्यासाठी नंबर एक, स्वतःचे निरीक्षण मजबूत ठेवा. अशा व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतील तर त्यांच्या कृतीवर बारकाईने लक्ष ठेवा. त्यांचे शब्द आणि कृतींमध्ये विसंगती असेल तर सावध राहा. नंबर दोन, भावनिक अंतर ठेवा. अशा लोकांशी भावनिक गुंतवणूक न करता एक विशिष्ट अंतर ठेवल्यास आपण त्यांच्यामुळे होणाऱ्या त्रासापासून वाचू शकतो.
नंबर तीन, संवादासाठी स्पष्टता ठेवा. अशा लोकांशी बोलताना आपली मते ठामपणे मांडणे गरजेचे आहे. त्यांच्याशी वाद टाळा, पण गरज पडल्यास स्पष्ट आणि ठाम उत्तर द्या, ते गरजेचे असते. नंबर चार, विश्वासार्हता तपासा. एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी आणि हेतू काय आहेत ते तपासून पहा. नंबर पाच, समतोल साधा. अशा लोकांनी तुमच्या मनस्थितीवर परिणाम होऊ देऊ नका. स्वतःच्या विचारांवर आणि भावना व्यवस्थापनावर काम करा. या दोन्हींचा समतोल साधण्याचा प्रयत्न करा. घर जोडण्याचे महत्त्व आणि उपाय. घर जोडणे ही एक कला आहे. त्यासाठीच परस्पर आदर, विश्वास आणि प्रेमाची गरज असते. घर बांधण्याच्या प्रक्रियेत आपल्याला सर्व प्रकारच्या व्यक्तींचा सामना करावा लागतो, पण या प्रवासात काही गोष्टींचे पालन केल्यास आपण नाती अधिक मजबूत करू शकतो. नंबर एक, उघडपणे संवाद साधा. घरातील प्रत्येक सदस्याशी प्रामाणिक संवाद साधणे महत्त्वाचे आहे. मतभेद झाले तरी त्यावर बोलून मार्ग काढणे हा योग्य पर्याय असतो. नंबर दोन, आदर ठेवा. प्रत्येक व्यक्तीच्या मतांचा आदर करणे हे नातेसंबंध दृढ करण्यासाठी गरजेचे आहे. नंबर तीन, संयम बाळगा. एखाद्या व्यक्तीच्या नकारात्मक वागणुकीवर तात्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहून परिस्थिती हाताळा. नंबर चार, सकारात्मकता जोपासा. घरात आनंदी वातावरण ठेवण्यासाठी सकारात्मकता महत्त्वाची असते. नियमितपणे कृतज्ञता व्यक्त करणे, घरातील सदस्यांच्या छोट्या यशामध्ये आनंद साजरा करणे आणि एकमेकांसाठी वेळ देणे हे नातेसंबंधांमध्ये जवळीक निर्माण करते, सकारात्मकता ठेवते आणि तुम्हाला सकारात्मक बनवते. नंबर पाच, विनाकारण हस्तक्षेप टाळा. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचे निर्णय घेण्याची मुभा द्या. सतत टीका किंवा हस्तक्षेप केल्याने नातेसंबंध बिघडण्याची शक्यता असते. घर तोडणाऱ्या लोकांना कसे हाताळावे? जर आपल्याला अशा लोकांपासून वाचायचे असेल तर खालील गोष्टींचा उपयोग होईल. नंबर एक, त्यांना त्यांची जागा दाखवा. अशा व्यक्तींना त्यांच्या मर्यादेत ठेवणे गरजेचे आहे. त्यांचा हस्तक्षेप रोखल्यास ते तुमच्या वैयक्तिक आयुष्यात कमी अडथळे आणतील. नंबर दोन, त्यांचे हेतू ओळखा.
कोणत्याही कृतीमागील त्यांचे हेतू समजून घ्या. त्यांनी नकळत का होईना नुकसान करायचे ठरवले असेल तर त्यांच्यापासून लांब राहा. वेळीच त्यांच्यापासून सावध राहा. नंबर तीन, सकारात्मक व्यक्तींची निवड. आपल्या जीवनात सकारात्मक लोकांचा सहभाग वाढवा. त्यांच्या संगतीत राहून तुमच्या मनाला शांतता मिळेल आणि अशा नकारात्मक लोकांचा प्रभाव कमी होईल. काही लोकांना नाती तोडण्यात खूप आनंद मिळतो. ते नाती तोडण्याची मजा घेत असतात. ती का घेत असतात? तर अशा व्यक्तींना नाती तोडण्यात आनंद का मिळतो यामागे त्यांचे बालपण, अनुभव आणि मानसिकता असते. अशा लोकांना स्वाभाविकरित्या मिळणारे प्रेम किंवा आदर कधी अनुभवायला मिळालेला नसतो. त्यामुळे इतरांचे नाते बिघडवून किंवा घरात फूट पाडून ते स्वतःला श्रेष्ठ समजतात. यामागे त्यांच्या मनातल्या असुरक्षिततेची आणि अपूर्णतेचा भाव असतो. समजूतदारपणे विचार करा. अशा व्यक्तींना दोष देण्याऐवजी त्यांच्याशी समजूतदारपणे संवाद साधा. शक्य असल्यास त्यांना मानसिक मदत घेण्यास प्रवृत्त करा. त्यांची तशी मदत करा. नात्यांचे महत्त्व लक्षात ठेवा. घर म्हणजे केवळ वास्तू नसून ती प्रेम, विश्वास आणि आनंदाने बांधली जाते. घर जोडण्यासाठी लागणाऱ्या मेहनतीची तुलना कधीच घर तोडण्याच्या कृतीशी होऊ शकत नाही. म्हणूनच अशा नकारात्मक लोकांचा प्रभाव कमी ठेवत सकारात्मकतेने नात्यांमध्ये गुंतवणूक करा. शेवटी नाती जोडण्याचा आनंद हा खरा आनंद असतो. आपले नातेसंबंध जपण्यासाठी संयम, समजूतदारपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे गरजेचे आहे. घर जोडण्यात जी शांती मिळते ती कोणत्याही कामातून मिळू शकत नाही. आपल्या जीवनातील नाती म्हणजे आपल्या भावनांचा कणा असतात. कधी काही नाती खूप जवळची वाटतात तर काही वेळा त्यात वितुष्ट येते. अशा वेळी ती व्यक्ती आपल्यापासून दूर जाते किंवा आपणच तिला दूर करत असतो. परंतु नात्यांमध्ये पुन्हा संवाद निर्माण करण्याची संधी मिळाल्यास ती घ्यावी का, कशी घ्यावी आणि त्यासाठी कोणत्या गोष्टींचं भान ठेवावं याचा विचार करणे महत्त्वाचे ठरते. नंबर एक, भूतकाळाचा स्वीकार करा, पण त्यात अडकू नका. भूतकाळातील चुका, वाद किंवा गैरसमज यामुळेच नातं तुटत असेल. अशा वेळी त्या चुका किंवा प्रसंगावर जास्त वेळ थांबणं हे नातं पुन्हा जुळवताना अडचण निर्माण करू शकतं. जे झालं ते स्वीकारा, पण ते पुन्हा घडणार नाही यासाठी प्रयत्न करा.
नंबर दोन, आपली ही भूमिका स्पष्ट करा. एखाद्या नात्यात दुरावा आल्यानंतर दोन्ही व्यक्तींमध्ये तणाव असतो. तुम्हाला पुन्हा जवळ येण्याची इच्छा असल्यास ही स्पष्टपणे मांडणे गरजेचे आहे. समोरच्याला त्याचं महत्त्व आणि त्याच्याशी नातं सुधारण्याची आपली इच्छा कळायला हवी. नंबर तीन, समोरच्याच्या भावना ओळखा. मीपणा नाही केला, पण जेव्हा नातं तुटतं तेव्हा दोन्ही व्यक्तींना वेगवेगळ्या पद्धतीने त्रास होतो. तुम्ही जसं दुःखी झाला असाल तसं समोरच्याही व्यक्तीला दुःख झालं असेल. त्याच्याही भावनांना समान महत्त्व द्या. नंबर चार, काळजीपूर्वक संवाद साधा. संवाद हा नात्यांचा पाया आहे. नातं तुटल्यानंतर पुन्हा संवाद साधताना शब्द जपून वापरणे खूप गरजेचे आहे. संवादाच्या सुरुवातीला दोष देण्यापेक्षा समस्या सोडवण्यासाठी योग्य शब्द वापरणे फायद्याचे ठरू शकते. नंबर पाच, क्षमाशीलता आणि संधी देणे. नातं सुधारण्यासाठी दोन्हीकडून क्षमाशीलता असायला हवी. चुकीला क्षमा करणं आणि एकमेकांना नवीन सुरुवात करण्याची संधी देणे हे महत्त्वाचं आहे. क्षमाशीलता दाखवणे म्हणजे भूतकाळ विसरणे नाही, पण त्यातून शिकून पुढे जाणे होय. नंबर सहा, अपेक्षा मर्यादित ठेवा. पुन्हा जवळ येताना सर्व काही आधीसारखं होईल अशी अपेक्षा ठेवणे योग्य नाही. अपेक्षा कमी ठेवून त्या व्यक्तीला आणि नात्याला वेळ देणं गरजेचं आहे. नंबर सात, स्वतःचं आत्मपरीक्षण करा. नातं तुटण्यामागे समोरची व्यक्ती जबाबदार असते असं समजणं चुकीचं आहे. स्वतःच्या वागणुकीचं आत्मपरीक्षण करा. आपण कुठे कमी पडलो याचा विचार करा आणि पुढे त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. नंबर आठ, वेळ द्या. पुन्हा जवळ येण्यासाठी वेळ लागतो. लगेच सर्व ठीक होईल असं समजू नका. समोरच्याला वेळ देऊन विश्वास परत मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहा. नंबर नऊ, नात्यांचे महत्त्व पुन्हा अधोरेखित करा. पुन्हा नातं जुळवताना त्या नात्याचे महत्त्व समोरच्याला पटवून देणे गरजेचे आहे. नातं का जपायचं आहे याचा अर्थ स्पष्ट करा. ते समोरच्यालाही सांगा आणि स्वतःही त्याचा अवलंब करा. नंबर दहा, नकार पचवण्याची तयारी ठेवा. कधी कधी नातं पुन्हा जुळवण्याचा प्रयत्न करतो, पण समोरचा तयार नसल्यास त्याचा निर्णय स्वीकारण्याची तयारी ठेवा. तुमचे प्रयत्न प्रामाणिक असतील तर तुम्हीही समाधान शोधू शकाल. नातं जपण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नातं तुटल्यावर पुन्हा ते जुळवताना खूप संयमाची, समजूतदारीची गरज असते. तुमचं वागणं, बोलणं आणि कृती या सर्व गोष्टीचा परिणाम त्या व्यक्तीवर होतो. म्हणूनच नातं पुन्हा जुळवताना सकारात्मकता ठेवा.
आणि जे काही नवीन आहे त्याला स्वीकारण्याची तयारी ठेवा. शेवटी नात्यांमध्ये माणूस महत्त्वाचा असतो. त्याच्या चुकांपेक्षा त्याच्या अस्तित्वाला आणि आपल्यासाठी आपल्या भावनांना महत्त्व देणे हेच खरं नातं जपणं होय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.